नमस्कार, C N I Maharashtra चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नगरदेवळा गावाकडून जो आखतवाडे, नेरी, वडगाव आणि संभाजीनगरला जाणारा, म्हणजे संभाजीनगरला जिल्ह्याला जो रस्ता जोडला त्या रस्त्यावर आलो आहेत. आणि तो रस्ता म्हणजे आखतवाडे गावापासून एक किलोमीटर व नगरदेवळापासून दोन किलोमीटर जो मानमोड्या नाला आहे त्या नाल्यावर आपण आलो आहेत. आणि आपण बघू शकता की मागच्या एक सहा ते सात महिन्यापूर्वी हा रस्ता झाला आहे आणि या रस्ता झाल्यानंतर सुद्धा त्या सात महिन्यात जो रस्ता झाला आहे आणि चार महिन्यापासून म्हणजे खड्डे त्या रस्त्याला पडलेत आणि खड्ड्यांमुळे येथे अनेक किरकोळ अपघात झाले. किरकोळ अपघात झाल्यानंतर इथले काही ग्रामस्थ आहेत आणि याचं शेती या रस्त्याला, त्यांना आपण थांबून त्यांच्या प्रतिक्रिया विचारल्या. त्यांच्या असं म्हणणं आहे की हा रस्ता मागील चार महिन्यापासून फुटलेला आहे आणि रोज हा दळणवळणाचा मोठा रस्ता असल्यामुळे या रस्त्यावर अनेक किरकोळ अपघात झाले आणि या कामाला म्हणजे जे निष्कृष्ट काम झालं आहे किंवा जे खड्डे पडलेत, मग जर त्या कॉन्ट्रॅक्टदाराला दिले असतील तर त्याचा काही कालावधी नसतो का? समजा त्यांनी रस्ता बनवला तर तो त्यांची देखभाल दुरुस्ती ही नेमकी जबाबदारी कोणाची? आणि एक असं माहिती पडलं आहे की रात्री या रस्त्यावर कोणीतरी लेडीज एक मोटरसायकलवर पडून कुठल्या तरी हॉस्पिटलला ॲडमिट आहे. तर येथे प्रश्न हाच उरतो की या बोगस कामाला नेमकं जबाबदार कोण आहे? बांधकाम विभाग आहे की कॉन्ट्रॅक्टदार आहे की लोकप्रतिनिधी आहे? आपण येथे नगरदेवळा गावाचे शेतकरी आहेत, म्हणजे इथं यांचं शेत आहे, त्यांना विचारून नेमके त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. काय म्हणता दादा?
मी नगरदेवळा गावाचा रहिवासी. माझी शेती आखतवाडे गावाजवळ आहे. मी चार महिन्यापासून ह्या रस्त्याच्या संदर्भात मी आमदारकडे बोललो, परत इतर लोकांनाही बोललो, पण याच्यावरती कोणीही लक्ष दिलं नाही. आणि याचा जो ठेकेदार होता त्या ठेकेदाराने त्यावेळेस काम करतानाही निष्ठुरचं काम केलं. त्यावेळेसही त्याला टोकलं होतं की बा इथे तुम्ही एक फुटाची एक फुटाचं तरी रस्ता बनवा, त्यावेळेसही त्यांनी ऐकलं नाही. आणि आज त्या रस्त्याची सहा चार महिन्यापासून अशी दुर्दशा झालेली आहे की आता अक्षरशः तीन इथे ॲक्सिडेंट अगोदरही झाले होते आणि मध्यरात्रीही एक काल ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामुळे ही आज आम्ही याच्याकरता आम्ही उठाव धरत आहोत. आणि आमदार साहेबांनी, सार्वजनिक विभागाने आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी याकडे जर लक्ष नाही केलं तर आम्ही उपोषणाला बसू.
कॉन्ट्रॅक्टदार खरंच खूप तिखटाची प्रतिक्रिया इथल्या लोकांनी दिली आहे. जे आमदार असतील किशोर आप्पा पाटील यांनाही त्यांनी विनंती केली आहे, जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब जिबू असतील, कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे आपले काजवे साहेब असतील त्यांनाही त्यांनी विनंती केली की लवकरात लवकर हा रस्ता, हा जो खड्डे पडले ते त्यांनी बुजवण्यात यावे. ते बुजवले गेले नाहीत आणि जर भविष्यात खूप मोठा काही हानी झाली, कोणाचा जीव गेला तर त्यास हे तिघही जबाबदार असतील. मी C N I Maharashtra Deepak Gadri, Pachora, Jalgaon.
ओके.
हं? लावच ते.
व्हिडिओ कट.